सबस्क्राईब करा दिलसे डी के गुरु या यूट्यूब चॅनेलला, तसेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.
मित्रांनो, इंटरनेटच्या जगतात क्रांती घडवणाऱ्या जिओचे नेटवर्क आज आपण सर्वजणच वापरत आहोत. इंटरनेटचे खिशाला परवडणारे प्लॅन्स आणि जोरदार नेट स्पीड यांनी सर्वांनाच आपली भुरळ घातलेली आहे. पण मित्रांनो, याच जिओचे नेट स्पीड अजून वाढवण्यासाठी आपल्याला फोनमध्ये काही सेटिंग्स करणं अतिशय आवश्यक आहे. कदाचित हे सेटिंग्स तुम्ही केलेलेही असतील. जर सेटिंग्स केले असतील तर ते बरोबर आहेत का हे पाहण्यासाठी आणि केले नसतील तर परत करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात दिलसे डी के गुरु हा यूट्यूब चॅनल. चलिए सुरू करते. मित्रांनो, आपल्या जिओ सिम कार्डचे स्पीड कमी झाले असल्यास ते स्पीड कसे वाढवायचे यासाठी आपल्याला आपल्या फोनमधील सेटिंग मेनूमधून काही सेटिंग्स करावे लागतील. सेटिंग मेनूमधून आपल्याला मोर या ऑप्शनमध्ये जायचं आहे. मोर या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला सेल्युलर नेटवर्क या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेल्युलर नेटवर्कमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपल्या फोनमध्ये आपण वापरत असलेले सिम कार्ड्स पाहायला मिळतील. त्यापैकी आपल्याला जिओ फोर जी याचं सेटिंग करायचं आहे. त्यामुळं जिओ हे सिम कार्ड आपलं सिलेक्ट असणं गरजेचं आहे. जिओ सिम कार्ड सिलेक्ट असताना खाली जे पाच मेनू आहेत त्यापैकी डाटा रोमिंग हा मेनू ऑन ठेवा, म्हणजे त्याचा कलर ब्ल्यू किंवा ग्रीन असा असला पाहिजे. त्यानंतर त्याच्या नम त्याच्या खाली जो प्रेफर्ड नेटवर्क हा मेनू आहे त्याच्यावर क्लिक करून त्यापैकी फोर जी हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तीन नंबरचा मेनू आहे enhanced four G L T E mode, तोसुद्धा आपला ऑन असला पाहिजे, म्हणजे कलरमध्ये असला पाहिजे, ग्रे कलरमध्ये नको, ब्ल्यू किंवा ग्रीनमध्ये असायला पाहिजे. यापुढची सेटिंग मित्रांनो आपल्याला ॲक्सेस पॉईंट नेम्स यामध्ये करायचे आहेत. त्यामध्ये आपण जाऊया. यामध्ये गेल्यानंतर आपला जो हा सिलेक्टेड मेनू आहे इंटरनेट हा आहे का बघा, म्हणजे त्याचा कलर ग्रीन ब्ल्यू असायला हवा. वरचा असेल तर तो आपण बदलून हा खाली सिलेक्ट करावा लागेल. इंटरनेट सिलेक्ट केल्यानंतर परत आपण इंटरनेट या शब्दावरच टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर आपल्याला काही जादाचे मेनू उघडतील. इथे काही आपल्याला सेटिंग्स करायचे आहेत. त्यापैकी नेम हा पहिला आपला सेटिंग आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जो टेक्स्ट बॉक्स उघडतो त्या टेक्स्ट बॉक्स म बॉक्समध्ये इंटरनेट हा शब्द टाईप करून ओके करायचा आहे. त्याच्या खालचा असलेला menu A P N, A P N हा टेक्स्ट बॉक्स उघडून त्याच्यावर जिओ नेट असं टाईप करा आणि ओके करा. त्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे. हा जो मेनू आहे सर्व्हर, या सर्व्हर मेनूवर क्लिक करून इथे तुम्हाला टाईप करायचं आहे मित्रांनो W W dot Google dot com ही वेबसाईट टाईप करून ओके करायचं आहे. पुढे आपल्याला आणखीन एक दोन सेटिंग करावे लागतील. त्यापैकी आहे A P N protocol. A P N protocol या मेनूवर क्लिक करा. यापैकी तुमचा कदाचित पहिला ऑप्शन सिलेक्ट असेल I P V four.
तर तो बदलून आपल्याला तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, I P V four slash I P V six. याच्यावर सिलेक्ट केल्याबरोबर ती विंडो डिसॅपियर होईल. आपण त्याच्या खालचा मेनू आता घ्यायचा आहे, A P N roaming protocol. याच्यावर क्लिक करा. इथे सुद्धा त्याच पद्धतीची सेटिंग करायचं आहे. शेवटचा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. यानंतर शेवटची सेटिंग आहे मित्रांनो बियरर या ऑप्शनमध्ये. बियररवर क्लिक करा. बियररवर क्लिक केल्यानंतर उघडलेल्या ऑप्शनमधील पहिला कदाचित आपला सिलेक्ट असू शकेल अनस्पेसिफाईड, हा आपल्याला घालून मित्रांनो पहिले जे एल टी ई आहे याच्यावर आपल्याला सिलेक्शन करायचं आहे. एल टी ई तो पहिल्यांदा चेकमार्क काढा आणि एल टी ईवर चेकमार्क घ्या. या पद्धतीने आपलं सेटिंग झाल्यानंतर ओके करा. ही सर्व सेट सेटिंग आपल्याला पूर्ण झालेली आहेत. या बॅक कोपऱ्यामध्ये वरती जे तीन डॉट आहेत त्याच्यावर क्लिक करून हे सर्व सेटिंग सेव्ह करा. अशा पद्धतीने आपल्या इंटरनेट स्पीड वाढवण्याचं सेटिंग पूर्ण झालेलं आहे. आपलं स्पीड नक्कीच वाढलेलं असणार आहे मित्रांनो. हा हे सेटिंग करण्यापूर्वी आपण एखाद्या छोट्याशा ॲपने आपलं नेट स्पीड पहिल्यांदा चेक करू शकता आणि हे सेटिंग केल्यानंतर एकदा आपलं नेट स्पीड तुम्ही चेक करू शकता. यापुढचा व्हिडिओमध्ये मित्रांनो मी कस्टमर केअरद्वारे, जिओ कस्टमर केअरद्वारे, कंपनीद्वारे आपल्या नेटचं स्पीड कसं वाढवावं हे तुम्हाला मी सांगणार आहे. तेव्हा नक्की या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.